तळून घ्यायच्या आहेत. त्यासाठी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी कणभर हळद आणि चिमूटभर सोडा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तेल ठेवलेलं आहे गरम करायला. मीठ टाकून थोड्याशा मिरच्या आधी तळून घ्यायच्या आहेत, नंतर आपल्याला तेलात तळायचे, बेसन पिठामध्ये तळून घ्यायचे. बेसन पिठामध्ये आता ह्या मिरच्या टाकून घेते आणि आता हे एक एक करून तळून घ्यायचे आहेत. तर आता या मिरच्या तळून घेते. तर दोन्ही साईडने आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. गरमागरम आपले मिरची पकोडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि झटकेपट आधी तळून घेतली ना मिरची अशी कुरकुरीत छान अशी होते. पाहू शकता.